राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड ओ.बी.सी सेल विभागाच्या वतीने पदाधिकारी संपर्क अभियान संपन्न. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष कल्याणजी काका आखाडे व मंचावर उपस्थित मान्यवर माजी खासदार भास्कर पाटील खतगावकर, माजी आमदार मोहन हंबर्डे, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, प्रवीण पाटील चिखलीकर तसेच महिला पदाधिकारी व नांदेड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष तसेच मारुती चितळे, महानगराध्यक्ष प्रभाकर फोंजेवाड, जिल्हाध्यक्ष आनंद डांगे, जिल्हाध्यक्ष गंगाधर डांगे, प्रदेश सरचिटणीस बच्चू यादव, प्रदेश सरचिटणीस बालाजी गौड, प्रदेश उपाध्यक्ष स्वरा मराठे तसेच तेजिंदर सिंग ढाकणेवाले, प्रदेश सचिव राष्ट्रवादी युवक काँग्रेस रवींद्र सिंग पुजारी, जिल्हा कार्याध्यक्ष अल्पसंख्याक व इतर सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी शुद्धोधन ढवळे, नांदेड.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि सर्वेसर्वा राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भक्कम करण्यासाठी आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाच्या वतीनं आगामी काळामध्ये ओबीसी जोडो यात्रा राज्यभर काढण्यात येणार आहे. आणि या ओबीसी जोडो यात्रेच्या नियोजनासंदर्भात किंवा पूर्वतयारीसाठी ओबीसी विभागाच्या वतीनं 15 फेब्रुवारीपासून संपूर्ण राज्यभर पदाधिकारी संपर्क अभियान राबविण्यात येत आहे. आणि या संपर्क अभियानाच्या अंतर्गत राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून या ओबीसी जोडो यात्रेच्या नियोजनासंदर्भात चर्चा करून ओबीसी विभागाचं संघटन मजबूत करण्यासाठी हे दौरे आयोजित करण्यात आलेले आहेत. आणि त्याचाच भाग म्हणून आज नांदेड या ठिकाणी नांदेडच्या दक्षिण विभाग, उत्तर विभाग आणि महानगर अशा ओबीसी विभागाच्या तिन्ही कार्यकारिण्यांची संयुक्त स्वरूपामध्ये ही बैठक या ठिकाणी होणार आहे.
या पदाधिकाऱ्याच्या संदर्भानं सदस्य नोंदणी वगैरे काय होणार आहे?
हो, निश्चितच. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सदस्य नोंदणीची मोहीम ही राज्यभर सर्वत्र मोठ्या व्यापकतेनं सध्या सुरू आहे आणि निश्चित जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सदस्य नोंदणीचे कार्यक्रम जिल्हा पातळीवरील, तालुका पातळीवरील, गाव पातळीवरील सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते हे याच्यामध्ये भाग घेऊन जास्तीत जास्त नोंदणी करण्यासंदर्भात प्रयत्नशील आहे.
सर्व पदाधिकारी यांना आपलं काय आव्हान असणार आहे या संदर्भात?
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आदरणीय अजितदादा हे महाराष्ट्राचे सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झालेले आहेत आणि आता सातव्यांदा त्यांना या राज्याचं मुख्यमंत्री करण्यासाठी पक्षाच्या तमाम पदाधिकाऱ्यांनी पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी त्या ठिकाणी जीवाचं रान करावं अशा पद्धतीचं आव्हान या निमित्तानं मी सर्व पक्षाचे जे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्यांना करतो.
अजितदादाने शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये कर्ज माफ होणार नाही याच्या संदर्भामध्ये घोषणा केली. काही शेतकरी त्यांच्यावर नाराज आहेत, त्या संदर्भामध्ये आपलं काय स्टेटमेंट असेल?
नाही बघा, या बाबतीमध्ये विरोधक विरोधकाची भूमिका बजावतील, मात्र दादांनी मी काही बोलण्यापेक्षा आदरणीय दादांनीच त्याबद्दलचं अतिशय स्पष्टपणानं जे काही त्याचं खुलासा आहे तो केलेला आहे.